जय महाराष्ट्र. मी सातारा उपजिल्हा संघटक सादिक अली सर. आज या ठिकाणी क्रीडा दिनाच्या निमित्तानं क्रीडा संकुल होण्यासाठी, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. माझ्याबरोबर सर्व शिवसैनिक सातारा जावली मतदारसंघातील उपस्थित आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये आपल्या इथे बरेचसे क्रीडापटू आंतरराष्ट्रीय दर्जाचे तयार झाले. येत्या या वर्षाच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 4 खेळाडू सातारा जिल्ह्यातून हॉकी संघामध्ये भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करतायत. अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा स्टेडियम नाही आहे, ही अतिशय खेळाडूंच्या दृष्टिकोनातून संतापजनक बाब आहे. साताऱ्याचे सन्माननीय आमदार गेल्या 15 वर्षापासून कुठलाही विजन नसलेलं किंवा कुठल्याही खेळाडूंच्या प्रती एक खेळाडूंच्या प्रती क्रीडा संकुल तयार व्हावं, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल तयार व्हावं अशी कुठलीही त्यांची भावना, मानसिकता या गेल्या 15 वर्षात त्यांची दिसत नाही आहे आणि इथून पुढे असेल अशी दाट शक्यता कमी आहे. या निमित्ताने 15 तारखेला जिथे तहसीलदार कार्यालयाचं उद्घाटन काही दिवसांपूर्वीच झालं राधिका रोडला, त्या ठिकाणी ते तहसीलदार कार्यालय तिथून हलवून त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम व्हावं अशी आमची या निमित्ताने मागणी आहे. आणि ते जर झालं नाही तर 15 तारखेला अमरण उपोषणाला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बसणार आहे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.